नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय Class 5 म्हणजे इयत्ता 5वीच्या वर्गासाठी जो लेसन आहे आपला डेसिमल फ्रॅक्शन आहे. या मागचा जो व्हिडिओ होता आपला तो होता Decimal Fractions मधला Problem Set 36 होता. आज आपण बघतोय Problem Set 37 बघतोय. मागचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला Decimal Fractions म्हणजे काय किंवा डेसिमल पॉइंट म्हणजे काय हे एक्सप्लेन केलेले आहे. त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. पण त्याआधी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. आता जो प्रॉब्लेम सेट आहे, प्रॉब्लेम सेट आपण बघतोय, Problem Set 37 बघतोय आणि त्यातला जो फर्स्ट क्वेश्चन आहे तो आहे write the following mix fraction in decimal form and read them aloud. म्हणजे आपल्याला काय करायचे, जे मिक्स फ्रॅक्शन्स दिलेले आहेत ते आपल्याला काय करायचे डेसिमल फॉर्म मध्ये कसे राईट करायचे ते आपण ह्या एक्सरसाइज मध्ये बघतोय. तर जो फर्स्ट क्वेश्चन आहे तो दिलेला आहे आपला 9 1/10. 9 1/10 म्हणजेच बघा काय करणार आहे, 9 is the whole number आहे, त्यामुळे 9 ऍज it is आपण तसंच करणार आहे आणि 1/10 आहे. 10 म्हणजेच बघा 1 डिजिट पॉइंट आला, 1 1 0 मीन्स 1 डिजिट पॉइंट, म्हणजे पॉइंट देताना आपण पाठीमागून 1 डिजिट नंतर देणार आहे, म्हणजेच 9 नंतर काय येणार 0.1, 9.1. म्हणजे रीड करताना आपण काय रीड करणार आहे बघा 9.1. नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो आहे आपला 9 1/100 आहे. आता 100 म्हणजेच बघा 2 डिजिट पॉइंट आलेला आहे. 2 डिजिट म्हणजे 2 0 then 2 digit point, म्हणजे राईट जेव्हा करतो आपण त्यावेळेला काय करणार आहे 9 पॉइंट. आता 1 एकच नंबर सिंगल नंबर आहे, आपल्याला 2 डिजिट नंतर पॉइंट करायचं आहे, म्हणजेच आपल्याला एक 0 ऍड करावं लागेल यात आणि हा नंतरचा नंबर म्हणजे 2 डिजिट पॉइंट आले आणि इथं 2 झिरोज म्हणजे 9.01. रीड करताना आपण काय करणार आहे 9.01. ज्यावेळेला डेसिमल म्हणजे पॉइंट नंतरचे जे नंबर्स असतात ते नंबर ज्यावेळेला आपण रीड करतो त्यावेळेला ते नंबर सिंगल रीड करतात, ना की 19, 20, 35 असे न रीड करतात 3 5 2 1 असे नंबर्स रीड करायचे आहेत आपल्याला. आता नेक्स्ट आहे बघा, ह्यामध्येच तो नंबर आपण मी आता जे सांगितलं ते एक्सप्लेन करणार आहे इथं. आता इथे बघा हा 4 ऍज it is तसाच राहील, होल नंबर आहे त्याच्यानंतर, आणि जो आपल्याला 2 डिजिट नंतर पॉइंट्स आहेत पण वरचे जे डिजिट्स आहेत ते आपले 2 डिजिट्स आहेत, त्यामुळे आपण डायरेक्ट इथं राईट करू शकतो 4.53, म्हणजे हे डिजिट 2 आहेत, 2 0 आहेत म्हणून 4.53. म्हणजे रीड करताना काय करणार आहे आपण 4.53 ना की 53, 0.53 असंच रीड करायचं, म्हणजे सिंगल डिजिट मध्ये आपल्याला काउंट करायचं. आता इथे होल नंबर दिलेला नाहीये आपल्याला, तर डायरेक्ट आपल्याला 78/100 दिलेली आहे. आता 78 बघा 2 झिरोज आणि इथं 2 नंबर 2 डिजिट नंबर आहे, त्यामुळे पॉईंट देताना 2 डिजिटच्या पाठीमागून येणार आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली काय करणार सुरुवातीला 0 राईट करणार आणि 0.78 का तर इथं 2 डिजिट आहेत म्हणून 1 2 डिजिट असे काउंट करून 0.78 असे आलेले आहे. मग राईट करताना आपण काय करणार आहे 7 8. Next question आहे आपला 5/100. आता इथं बघा 5/100, 5/100 म्हणजे 1 डिजिट पॉईंट आला आणि 100 म्हणजेच परत त्याचे काय झालेले आहेत, 2 डिजिट झिरोज आहेत. म्हणजेच आपण लिहिताना ज्यावेळेला पॉईंट लिहिल त्यावेळेला काय करणार आहे, हा सुरुवातीचा तर पॉईंट झिरो राईट करायलाच लागेल आपल्याला. त्याच्यानंतर पॉईंट दिला आपण, पण 5 एक डिजिट पॉईंट आहे म्हणून आपल्याला एक झिरो ऍड करावा लागेल इथं, 0 5 म्हणजे 0.05 असेल, 1 2 डिजिट इथं 2 0 म्हणून 1 2 डिजिट. लिहिताना आपण काय करणार आहे बघा, 0.05 म्हणजे हा 0 पण आपल्याला काय करायचं इथं राईट करायचं, 0 5 असं आन्सर येणार. सेम बघा 5/10 आहे, 1 डिजिट पॉईंट आहे, 1च नंबर आहे, त्यामुळे आपण डायरेक्ट राईट करू शकतो 0.5, 1 डिजिट 1 0, त्यामुळे 0.5 राईट डाऊन 0.5. नेक्स्ट 2/10, 2/10 म्हणजेच काय येईल याचा आन्सर, तर 0.2 का, तर 1 डिजिट म्हणजे 10 असल्यामुळे एकच झिरो, एकच झिरो, तर एक डिजिट नंतर पॉईंट, म्हणून काय असणार आहे 2 नंतर डायरेक्ट पॉईंट म्हणजे 0.2 येणार आहे इथं. राईट करताना करणार आहे आपण 0.2. नेक्स्ट आहे आपला 20/100. तर 20/100 लिहिताना आपण काय करणार आहे, तर इथे बघा 2 झिरोज आहेत आणि 20 is the 2 digit number, त्याच्यामुळे परत राईट करताना आपल्याला काय येणार आहे 0.20. पण ऍक्च्युली आपण इथं 0.20 ऐवजी हा जो 0 आहे हा आपण कन्सिडर करत नाही, कधी ज्यावेळेला पॉईंटच्या नंतर नंबरच्या नंतर जे झिरोज येतात, तिथे बघा 0.20 म्हणजे हा 0 आपण कन्सिडर नाही केला तरी चालतो, म्हणजे डायरेक्ट आपण 0.2 ही लिहू शकतो. तर येताना आन्सर जे येणार आहे ते येणार आहे आपलं 0.2 पण म्हणू शकतो किंवा 0.20 असेही म्हणू शकतो. हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे, म्हणजे 37 प्रॅक्टिस सेट जो प्रॉब्लेम सेट आहे तो इथं संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.